श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्ध सी कौतुका प्रश्न करी अतिविशेष एकचित्त परियेसा. जय जयाजी योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील कथा विस्तारा न्याय होय आम्हासी ऐसी उद्धरवे तेची ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरुकृपेसी. पुढे कथा वर्तिली कैसी विस्तरावे आम्हा प्रती. ऐकुनी शिष्याचे वचन संतोषी सिद्ध आपण गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारू. एक शिष्य शिरोमणी भिक्षा केली त्याच्या भुवनी त्यावरी संतोषनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण झाले द्विजवर पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियेसा. तया सायदेव द्विजांसी श्री गुरु बोलती संतोषी भक्त व्हावे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकुनी श्री गुरुचे वचन सायदेव नमन करून माता ठेवी चरणी ठेवून नमिता झाला पुनः पुनः. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू अविद्या नमिता झाला पुनर् पुनः. जय जय माये दसेसी नरू वेदा अगोचरू तुझा महिमा विश्वव्यापक तुझी होची ब्रह्मा विष्णू या केशी धरिले स्वरूप तू मानवासी. भक्तजन तारावया तव महिमा वर्णियासी शक्ती कैसी आम्हासी मागतो एक तुम्हासी. कृपा करुनी गुरुमूर्ती माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी येईल सौख्य पुत्र पौत्री अंती द्यावे सद्गती. ऐशी विनंती करुनी पुनरपी विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वारी यवनी महाक्रूर असे तो प्रति संतव तरी ब्राह्मणासी. घात करीतो जो भवंसी याची कारणे आम्हासी बोलावे तिसी परियेसा. जाता तया जवळी आपण निश्चयी घेईल माझा प्राण भेटी झाली तुमची म्हणून मरण कैचे आम्हासी. संतोषुनी श्री गुरुमूर्ती अभय देती तयाप्रती भय सांडूनी त्वा जावे क्रूर यावना ते भेटावे. संतोषोनी प्रेमभावे पुनरपी पाठवील आम्हाप्रती. जोवरी परतून तू येसी असो आम्ही भरवसी. तू आलिया संतोषी जाऊ मग तेथून या निजभक्त आमुचा तुझी होसी परंपरी. वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाढे संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपरी सुख नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तुझ्या घरी निरोगी शतायु नांदल. ऐसे वर लादून निघे सायदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यम देखा यवन दृष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपात. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु ध्यात ते कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्श अग्निसी. श्री गुरु कृपा असे ज्यासी काय करील यवन दृष्टी.
गरुडाचिया पिलियासी सर्प कैसा डंशी, तैसे त्या ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूंशी. काय एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्रीगुरुकृपा ज्यासी कलिकाळाची भय नाही. ज्याच्या हृदयी गुरुस्मरण भय कैसे तया दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करील. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय. श्रीगुरुकृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करून. दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही तयासी. हृदय ज्वाळा होऊनी त्यासी जागृत होऊनी परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्ट ते तयावेळी. स्मरण नसे काही मनी शस्त्र मारितो घाई. छेदेन करीतो अवेन पाही विप्र एक आपणापासी. स्मरण झाले तयावेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरण कमळी आणि स्वामी तुची माझा. तुंते पाचारिले येथे कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रेभूषणी देवनी निरूप देती त्यावेळी. संतोषनी द्विज वर आला ग्रामे सत्वर. गंगातीरी जाये लवकर श्री गुरूंचे दर्शनासी. देखुनी गुरु श्री गुरूंशी नमन करी भावेसी. श्रोत करी बहुवंसी सांगे व्रतांत अध्याती. संतोषनी श्री गुरुमूर्ती तया दुजा अश्वांशित दक्षिणे दिशे जाऊ म्हणती. स्नानतीर्थ यात्रेसी ऐकून श्री गुरूंचे वचन विनवतसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण देई समागमे. तुमचे चरणा विना देखा राहू न सकेशन. एक संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू. उद्धारया संगरासी गंगा आली भूमीसी. तैसा स्वामी आम्हासी दर्शने उद्धारू आपल्या. भक्तवत्सल्य तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती. सवेची येऊनी ही निश्चिती म्हणून या चरणी लागला. येणे परी श्री गुरूंसी विनवी प्रभावेसी. संतोष विनयसी श्री गुरु म्हणती तयावेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे सत्वरित पंचदशी आम्हा तुमचे ग्रामास वास करून हे निश्चित. कलत्र पुत्र इष्टभ्रांत तुम्ही आम्हा भेटावे न करी चिंता असा सुखे. सकळ अरिष्ट गेली दुःखे म्हणून या हस्त ठेवी मस्तकी. भाक देती तयावेळी ऐसे परी सांगून श्री गुरु निघाले तेथून या. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्यासमवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय काय गुप्त व्हावेसी. तेथे शिष्य बहुवंसी त्यासी कोठे ठेविले गंगाधराचा नंदन. सांगे गुरुचरित्र वर्णन सिद्धमुनी विस्तारुनिया. सांगे नामधारकांसी पुढील कथेचा विस्तार. सांगतेसे अपरंपार मन करुनी एकाग्र.
एकाग्र. एका श्रोते सकळिक व्यास सरस्वतीचे तेरी सायदेव साचारी तया गुरुती निर्धारी वस्त्रीभूषणी दिधले गुरुचरित्र अमृत सायदेव आख्यान येथ भय रक्षित थोर भाग्य तयाचे. इति श्री नरसिंह सरस्वती व्याख्यान दृष्ट शासन नाम चतुर्थोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रय समर्पित मस्त योगी सर्व वैभवांचा अमृत कुंभ देणारा. गुरुचरित्र 18. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवानी सुद्धारासे आमचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू एकाता न ध्याय माझे मनोकांक्षा होतसे अंतःकरणू कथा मृत ऐकावया ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोहे अंतकरणी कथा अमृत संजीवनी अनेक निरोपी दातारा. येणे परिसिद्धांसी विनवी शिष्य भक्तींसी मस्तक ठेवी चरणी कृपा भागी तयावेळी शिष्यवचन ऐकून संतोषले सिद्धमुनी सांगतात विस्तारुणी एका श्रोते एक चित्ते एक शिष्य शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चयी तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियसी गुरुचरित्र आद्यतेसी स्मरण झाले अवधारा भिल्लवडी स्थान महिमा निरूपले अनुपमा पुढील चरित्र उत्तमा सांगिने एक चित्ते. कच्चित काळ तया स्थानी श्री गुरु होते गोप्य होऊनी प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिणा वाराणसी म्हणत श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहत श्री गुरुतीर्थ पावन करीत पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले. द्वादश शब्द अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर प्रयाग मानस तीर्थ थोर म्हणून या राहिले परियसा. कुरवरपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण पंचगंगा कृष्णा संगम अति उत्तम परियसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक जाण तीर्थ असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुनारतरी पाच नामे आहेत थोरी सांगिन एक एकचित्ते शिवा भद्रा भोगवती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णाची या संगा प्रयागोनी असे चांगा संगमस्थान मनोहर अमरापूर म्हणजे ग्रामस्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्नान मनोहर वृक्ष असे औदुंबर प्रख्यात जान कल्पतरू देव असे अमरेश्वर तया संगमी जाणपा जैसे वाराणसीपुरी गंगा भागीरथी सरी पंचनदी संगम थोरी तत्व समान असे परियसा. अमरेश्वर सन्निधासी वरसी 64 योगिनी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियसा. अमरेश्वरलिंग बरवे तयासी.
वंदोनी स्वभावे पूजिती नरी अमर व्हावे. विश्वनाथ तोची जाणा प्रयासी करीती माघे स्नान. जे पुण्य होय साधन शतगुण होय त्याहुनी. एक स्नाने परियेसा सहज नदी संगमात. प्रयाग समान विख्यात अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे त्या स्थानी कोटी तीर्थ असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थ तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ असती गुणी तया कृष्ण प्रवाहात उत्तर दिशे असे देखा. वाहे कृष्ण पश्चिममुखा शुक्लतीर्थ नाम एका. ब्रह्महत्या पापे जाती औदुंबर सन्निध असे. तीन तीर्थे परियेसी एकाहून एक अधिकसे. तीर्थ असती मनोहर पापविनाशी काम्यतीर्थ. तिसरे सिद्ध परतीर्थ अमरेश्वर सन्निधात. अनुपम तीर्थ असती पै पुढे संगमष्ट कुळात. प्रयागतीर्थ असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थ असती अपारी सांगता ऐसे विस्तारी. या कारणे श्री गुरु त्या पुरी राहिले तेथे द्वादश शब्द. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळूनी. सप्तगंगा संगम सुगुणी काय सांगो महिमा त्यांचा. ब्रह्महत्यादि पातके जळूनी जाती स्नाने एके. ऐसी सिद्ध स्थान निके सकळ अभीष्टे होती तेथे. काय सांगो त्याचा महिमा आणिक द्यावा नाही उपमा. दर्शमात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात जाण कल्पतरू वृक्ष ऐसे औदुंबरू. गोप्य होता अगोचरू राहिले श्री गुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे प्रख्यात राहिले श्री गुरुनाथ. म्हणून प्रकट झाले असता पुढे वर्तमानी. भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर म्हणजे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. भार्या त्याची पती सेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण सूक्ष्म भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक कृतीने तया विप्रमंदिरात घेवडा वेळ उन्नत शेंगा निघत नित्य बहु. त्याने उदरती पूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी वरून मिळे परियेसी. तया शेंगा राधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचकवृत्ती उदरी भरी. पंचमहायज्ञ कुसरी.
अतिथी पूजे भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरूंसी पूजा करी नेमासी. घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाक नैवेद्य. वर्तता श्रीगुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी. नेले विप्र भक्तीने भिक्षा करून ब्राह्मणासी. आश्वासित अतिसंतोष गेले तुझे दरिद्र दोष. म्हणून निघती तयावेळी तया विप्रगृहात. जो का होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात. अंगण सर्व वेष्टिले त्या वेलाचे बुडमूळ. श्रीगुरु छेदिते तात्काळ टाकून देती समूळ. गेले आपण संगमाशी विप्र प्रणिता तयावेळी. दुःख करीती पुत्र सकळीक म्हणती पाहो हो दैवबळ. कैचे देवे केले आम्हा आम्ही तया यतीश्वराशी. काय उपद्रव केला तयासी छेदिले आमुच्या ग्रासी. टाकून दिले भूमीवरी ऐसा परी नारी. दुःख करी अनिवारी पुरुष तिचा कोपे करी. म्हणे प्रारब्ध प्रमाण भर्तरी म्हणे त्यावेळी जे होणार तया काळी. निमित्त करी चंद्रमौळी तया आधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थली कारण. पिलादिक स्थूल जीवन समता आहार करीतसे. आयुरत्न प्रगचिद्ध ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही. 84 लक्ष जीवांशी स्थूल सूक्ष्म समस्ताशी. निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली नंदन नंतर. रंकाराया एक दृष्टी करुणी पोषिते हे सृष्टी. आमुचे प्रारब्ध असे ओकटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सकृत दुष्कृत असे जाण. भोगिले आपुले आपण पुढिले यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढल्या बोलते मूर्खपणे. जे पेरिले ते भक्षिणे कवन बोल सांगे मज. बोल ठेविसे ईश्वरासी आपुले अर्जित न विचारिसी. ग्राम न घेता मनसी अधिमाया वेष्टिनीशी. जो तारक आम्हासी म्हणून आले भिक्षेशी. नेले आमुच्या दारांशी तोची तारे अति आम्हा. येणे परी स्त्रियांशी सांगती परियसी. काढून वेल शाखेशी टाकीता झाला गंगेत. त्या वेलाची मूळ जरी जे का होते आपुल्या द्वारी. टाकू म्हणून द्विजवरी करीती झाला काळी. काढिता वेल मुळाशी लागला कुंभ निदानीसी. आनंद झाला बहुवंशी घेऊन गेला घरात. मने नवल परतविले यतीश्वर प्रसन्न झाले. म्हणून वेलांसी तोडिले निदान लागले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होई ईश्वरी अवतार. आम्हा भेटिला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमाशी गुरुपाशी पूजा करी भावेसी. वृत्तांत सांगितला तयांसी वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयांसी तुम्ही हे न सांगावे कवनासी. अखंड लक्ष्मी तुमच्या वंशी आम्हा प्रकटता जाईल. ऐशी परिदुजांशी सांगती श्री गुरु परियसी. सुखीकर असावे आपुल्या गृहासी पुत्र पौत्री नांदावे.
ऐसा वर लादून गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐशी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होईल गुरुकृपा त्यासी कैसे दैन्य बापा. कल्पवृक्ष असता तापा केवी घडो शकेल. दैवे ऊना असेल नरू तेने भजावे श्री गुरु. तोची पावेल पैलवारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजेल श्री गुरु ते येही हर पर साधे तया ते. अखंड लक्ष्मी सदना ते अष्टैश्वर्या नांदती. सिद्ध होणे नामधारकासी श्री गुरु महिमा आहे ऐशी. भजावे मनोभावेसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराशी नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारुनिया. पुढील कथा अमृतपान एका श्रोते एक चित्ते कथा निरूपली. तिसरी गुरुचरित्र परमकथा फलपूर्ण नरसिंह सरस्वती सरस्वती प्रख्यान सिद्ध नामक धारक समत सार अया चित्र विप्रदैन्य हरण नाम अष्टमध्याय. श्रीपाद श्री वल्लभ नरस्वती श्री दत्तात्रेय सुशुभ भवतु. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वर श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद ब्रह्मा विष्णू महेश्वर. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा समप्रभ पारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा. उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तो सकल जगमकारा. अनन्य शरणागती दासा तौ पदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अगिटीत चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती नेया रे. जानिशी मनीचे यवनी पुशली स्वामी कहाहे अकलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय श्री अनुसूयाजमथ श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनहरमयी माता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चित्ता. चरणी पादुका कटी मी खटला जटा मुकुट माता. जय जय श्री अनुसूयाजमथ श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम त्व धरिली अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमथ श्री दत्तात्रय आरती अवधूता. मोडपटी अतीत परिधीन शरणालो तुला. कृपामृते निज स्वरूपने रमुनी उतरी दासाला. जय जय श्री अनुसूयाजमथ श्री दत्तात्रय आरती अवधूता. दुर्गे दुर्घट वारी तुझ बिन संसारी अनाथ नाथी अंबे करुणा विस्तार. वारी वारी जन्म मरणा ते हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी सुरवीश्वरवदनी तारक संजीव. जय देवी जय त्रिभुवनी पाता तुझ हे नाही चाळी शबले परंतु ही साही विवाद आता पडले प्रवाही ते तो भक्ताला वे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी सुरवीश्वरवदनी तारक संजीवनी. जय देवी जय प्रसन्नवदनी प्रसन्न होशी निज दासा. क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी सुरवरीश्वरवदनी संजीवनी. जय देवी जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री जय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.